कलर तुम्हाला दिसत आहे की माहिती नाही, इंग्लिश कलर आहे आणि एकदम म्हणजे फॅन्सी कलर आहे. पर्पल कलर पण नाही, यामध्ये हा पिस्ता कलर आहे.
एक वेगळा.
हॅलो, हाय, नमस्कार, welcome back to my channel. Requested video होता की ताई थ्री हंड्रेडपर्यंत किंवा टू हंड्रेडपर्यंत ऑफिसवर वगैरे साड्या दाखव म्हणून. तर थ्री हंड्रेडवाला तर मी तुम्हाला दाखवलं होतं एक चंदेरी सिल्क चंदेरी कॉटन म्हणून. आता तुम्हाला एक टू हंड्रेडमध्ये पण आहे, त्याचा पण मी दाखवून देते आहे. तर चला व्हिडिओला स्टार्ट करू. चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बटनला क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे मी जेही नवीन व्हिडिओ घालणार त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन येणार आणि तुम्ही ते बघू शकाल. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. सर्वात आधी तुम्हाला हा एक कलर दाखवत आहे, बघू शकता याचं ब्रॉड बॉर्डर आहे छान. कलर तुम्हाला दिसत आहे की माहिती नाही, इंग्लिश कलर आहे आणि एकदम म्हणजे फॅन्सी कलर आहे. पर्पल कलर पण नाही, वेगळाच एक नवीन शेड आले आहे हे फॅन्सी कलरमध्ये. त्याचं प्रिंट सुद्धा बघू शकता, फ्लॉवर प्रिंट आहे आणि फुल साईज साडी आहे. म्हणजे हाईट किंवा हेतला सुद्धा असल्या जाड्या किंवा पातळ लेडीज सुद्धा असल्या त्यांना सुद्धा ती साडी पुरेल. जे टू हंड्रेडची जरी असली ती तरी त्याचं बॉर्डर लुक वगैरे तुम्ही बघू शकता, कपडा क्वालिटी आणि फॅन्सी कलर आहे, सर्वांच्या अंगावर छान दिसणार हे कलर. याच्यामध्ये प्लस आतमध्ये हा याचा पदर आहे इथे बनलेला, हा आतमध्ये पदर आहे, कैरी डिझाईन आहे याला आणि फ्लॉवर प्रिंटची साडी आहे. आणि हे जे असं डॉट डॉट दिलं आहे हे ब्लाऊजचं कापड आहे. हा पदर आहे, कैरीची डिझाईन आणि हा ब्लाऊजचा कापड आहे. आणि हार्ड कापड नाही आहे, सॉफ्ट आहे, पण थोडासा वेगळा दिसेल हा, सिंथेटिक नाही आहे, चंदेरी कॉटनमध्येच आहे हा, फक्त टू हंड्रेडला. एक यामध्ये हा पिस्ता कलर आहे, बघू शकता हा सुद्धा कलर, याचे काठा पण खूप छान आहेत. त्यातलाच कलर आहे हा सेकंड नंबरचा पिस्ता कलर आहे म्हणतो. आणि ती वाढली मेहंदी जी असते ना आपली, तो कलर आहे सेम हा. हे बघा जवळून पण दाखवत आहे आणि प्रिंट सुद्धा खूप सुंदर आहे याची. आणि याच्यावर हे व्हाईट किंवा ऑफ व्हाईटचे जे मॅचिंग दिलं आहे ना, त्यामुळे ते मॅचिंग खूप सुंदर वाटत आहे. ही बघा फुल साईज साडी आहे ती, पूर्ण प्रिंट आहे. आणि हे काठ सुद्धा बघू शकता खूप सुंदर आहे याच्यावाले. आणि फुगणारी ही साडी नाही आहे, एक जो कापड येतो तो असा फुगणारा येतो, हा फुगणारा नाही आहे. हा पदर आहे याचा आणि ब्लाऊज जी ही दाखवली फुलाची प्रिंट, तो ब्लाऊज आहे. बाकी तुम्ही याच्यावर कोणतेही घालू शकता, जे आपल्याकडे कधी कधी मॅचिंग पण असतात, कधी प्लेन मेहंदी कलरच्या पण असू शकते, प्लेन पण वापरू शकता, या कलरचं पण असू शकते.
एक जो थर्ड कलर आहे हा पण एकदम फॅन्सी कलर आहे. आणि या फ्लॉवर प्रिंटमध्ये जेवढेही कलर आले आहे ना, असे कॉमन नाही आले आहे. सर्व जेवढेही कलर आले एकदम वेगळे आहे, फॅन्सी आहेत. असे लाल पिवळे वगैरे कलर हे बघू शकता तुम्ही, एकदम इंग्लिश कलर आणि फॅन्सी कलर आहेत. आणि माल सुद्धा तुम्ही बघू शकता, आता नवीनच आले आहे, पॅक टू पॅक आहे. चार चार कलर आहे त्याच्यामध्ये, पण एक कलर मी दाखवू नाही शकत कारण एक कलर तो आताच विकला थोड्या वेळ आधी. आता याच्यामध्ये हे तीन कलर आहेत. चार कलरचीच मॅचिंग येते जनरली किंवा सहा कलरची येते. याच्यामध्ये चार कलर होते, एक आता विकला, तीन कलर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे. याची सुद्धा काठ आहे बघा, मी जवळून पण दाखवत आहे. साडी सुद्धा बघू शकता, खूप सुंदर साडी आहे ही. चेहऱ्यावर सुद्धा म्हणजे सर्वांच्याच अंगावर छान दिसेल, सर्व स्किन टाईपला चालणारे हे कलर आहे त्याचे. असं ब्लाऊज हा असं येणार पूर्ण, आणि असं पदरचे हे असं आहे.